मिरज तालुक्यातील बुधगाव येथील श्री सिद्धेश्वर मंदिरात देवदीपावलीचे औचित्य साधून दीपोत्सव साजरा करण्यात आला. आकर्षक दिव्यांची रोषणाई प्रसन्न करणाऱ्या पूजा अर्चने ऐतिहासिक श्री सिद्धेश्वर देवस्थानाचा परिसर उजळून गेला. हजारो दिव्यांनी मंदिर परिसर तेजोमय झाला होता. आज देवदीपावलीनिमित्त श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. देवदीपावली औचित्य साधून श्री सिद्धेश्वराच्या चरणी 56 भोग दाखवण्यात आले. श्री सिद्धेश्वर चरणी दीपोत्सवाची पुजारी ओंकार गुरव, धनश्री गुरव यांच्यासह गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बुधगाव येथे सिद्धेश्वर मंदिरामध्ये देव दीपावली साजरी होत आहे. तरी मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि तसेच सिद्धेश्वरास नैवेद्यास 56 भोग हा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवण्यात आलेला आहे. आणि सिद्धेश्वर मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे देव दीपावली साजरी झाली आहे आणि आता आरती आणि प्रसाद आणि गाव आणि ग्रामस्थ लोक येऊन त्याचा दर्शनाचा लाभ घेत आहेत.